नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा dahihandiwala. मित्रांनो, आज आपण आलो आहोत अली- alibaug नगरी Mariaai Metpada Govinda Pathak या पथकाला भेट देण्यासाठी. तर पुढील माहिती जाणून घेऊया त्यांच्या सदस्यांकडून. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचं नाव, तुमच्या पथकाचं नाव आणि लोकेशन काय ते सांगा.
अ, माझं नाव अभिजित वेंगुर्लेकर आणि श्री Mariaai Metpada Govinda पथकातला मी एक अ, govinda आहे आणि alibaug मध्ये मेटपाड्यामध्ये आमचं govinda Pathak आहे आणि अ, गेली अ, वीस वर्षे आम्ही सतत अ, Dahihandi मध्ये सहभाग घेतोय. अ, तसं हे विसावं वर्ष होतं. दोन हजार पाच मध्ये सुरुवात केली आम्ही आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये आम्ही सात थर सक्सेसफुली लावले आणि उतरवले सुद्धा.
तर दरवर्षी govinda गोविंदाच्या दिवशी अ, पथकाचे म्हणजे अपघात होतात, तर त्यामुळे महत्वाचा असतो तो इन्शुरन्स. तुमच्या पथकातील प्रत्येक मुलाचा इन्शुरन्स काढला जातो का?
हो, नक्कीच. अ, आम्ही म्हणजे Dahihandi सुरू होण्याच्या दोन महिन्या अगोदरच ती प्रोसेस चालू करतो. अगोदर रॉ डेटा जमा करून जसे पथकामध्ये ऍडिशनल मुलं येत जातात त्यांचं आम्ही अ, क्रमक्रमाने इन्शुरन्समध्ये सहभाग नोंदवत असतो.
तर मला एक सांग, तुमच्या govinda पथकामध्ये तुमच्या गावातलीच मुलं असतात की बाहेरचा पण क्राऊड असतो?
अ, खरं तर अ, आमच्या इथे सर्व alibaug तालुक्यातली जवळची जी गावं आहेत तिकडची बरीचशी मुलं येतात, कारण आम्ही फक्त मेटपाड्यापुरताच हा Dahihandi उत्सव मर्यादित ठेवलेला नाहीये. कारण बऱ्याच जणांची इच्छा असते, बरेचसे चांगले खेळाडू सुद्धा असतात. त्यामुळे असं आम्ही बंधन नाही ठेवत की तुम्ही आमच्यामध्ये सहभाग नका घेऊ, तुम्ही वेगळ्या गावचे आहात.
हो.
आमच्याकडे सगळ्यांनाच अ, समान अ, वागणूक दिली जाते. प्रत्येक खेळाडू जो आहे तो गरजेनुसार त्या त्या पोझिशनला खेळवला जातो आणि प्रत्येकाची काळजी घेतली जाते. प्रत्येक जण जो लांबच्या गावातून येतो त्याला येणं, त्याचं जाणं हे पूर्ण कोचची जबाबदारी आहे आणि ते विचारलं जातं. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत अ, ज्या की आम्ही सर्वांना एकत्र करून करण्याचा नेहमीच प्रयत्न करतो.
तुमच्या Dahihandi पथकाद्वारे काही सामाजिक उपक्रम वगैरे होतात?
हो, नक्कीच. आता जसं पाहिलं तर अ, बऱ्याचशे बदल हे आता Dahihandi इतर पथकांमध्ये सुद्धा होतात, तर आम्ही सुद्धा अशा उपक्रमांमध्ये सहभाग घेतोय. त्याच्यामध्ये शाळेतल्या मुलांना वह्या वाटणे, त्याच्यानंतर रक्तदान शिबिर आणि अजून असेच अ, वेगवेगळे उपक्रम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तर शून्य govinda अपघातासाठी तुम्ही बाकीच्या मंडळांना काय सांगाल? कारण काय काय मंडळे म्हणजे फक्त Dahihandi च्या दिवशी पैसा मिळावा यासाठी बाहेर निघतात, त्यामुळे अपघात होतात. त्यामुळे जी दोन दोन महिने द- govinda पथके सराव करतात त्यांच्यावर काहीतरी कुठेतरी आळ लागतो. तर त्याबद्दल तुम्ही त्या govinda पथकांना काय सांगाल?
अ, खेळ खरं तर हा आपला उत्सव आहे आणि त्याचं रूपांतर आता खेळामध्ये होत आहे. पण अ, नेहमीच आपण ह्या गोष्टीकडे अ, प्रकर्षाने पाहिलं पाहिजे की ज्या गोष्टी आपल्याला खूप दीर्घकाळ करायच्या आहेत, तर त्याच्यासाठी सुरक्षितता तेवढीच महत्वाची आहे. तर त्या दृष्टीने फक्त सराव करून आपल्याला ज्या दिवशी Dahihandi खेळायची आहे त्या दिवशी आपण मैदानामध्ये उतरलं पाहिजे, ना की चार तीन चार दिवसांच्या सरावानंतर आपण उतरलं पाहिजे, जेणेकरून आपल्या खेळाडूला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. भलेही आपल्याला विम्याची सुरक्षा आहे तरी सुद्धा काही गोष्टी ह्या आपल्या मंडळाने किंवा प्रत्येक खेळाडूने ह्या नक्कीच घेतल्या पाहिजेत.
या वर्षी alibaug मध्ये तुमच्या मंडळाने आठ थरांचा विक्रम केला आहे, त्याबद्दल तुमचे अभिनंदन.
धन्यवाद.
तर अलिबागकरांची आशा अजून वाढली तुमच्याकडून, कारण alibaug मध्ये पहिलं तुमचं मंडळ आहे ज्यांनी आठ थरांचा विक्रम केला आहे. पुढच्या वर्षी किती थरांचा संकल्प असेल?
अ, ते आत्ताच आम्ही काही ठरवलं नाही, कारण प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षी बरेचसे बदल हे होत राहतात मुलांच्या फिजिक्समध्ये, मेंटॅलिटीमध्ये. तर अ, त्याबद्दल एक वर्ष अगोदरच आम्ही काही सांगत नाही, पण पुढल्या वर्षी नक्कीच आम्ही ह्या वर्षीपेक्षा आणखीन काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू.
प्रो govinda मध्ये पहिल्या सीझन मध्ये तुम्ही नॉमि नॉमिनेट झाला होता, तर पुढच्या वर्षी प्रो govindaसाठी काय तयारी असेल?
अ, खरं तर ह्या वर्षी आमचं रजिस्ट्रेशन नाही झालं काही मिनिटांच्या फरकामुळे, पण प्रयत्न आम्ही अगोदरपासूनच केलेले आणि पुढच्या वर्षी आम्ही ह्या गोष्टीची दक्षता घेऊ की ज्या वेळेला रजिस्ट्रेशन लिंक ओपन होईल त्यावेळेला आम्ही लवकर सहभाग नोंदवू.
तर मित्रांनो, हे होतं alibaug मधील Mariaai Metpada govinda Pathak. पुढच्या भागात आपण भेटूया एका नवीन गो- govinda पथकाला. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा dahihandiwala. मित्रांनो, आज आपण आलो आहोत alibaug मध्ये, alibaug मधील Mariaai Metpada govinda Pathak या पथकाला भेट देण्यासाठी. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की Dahihandi सण झाला तर हा आता पथकाला भेट देऊन काय करतोय, तर याचं कारणही तसंच आहे. dahihandiwala पेज तर्फे मागील महिन्यात एक रील कॉम्पिटिशन आयोजित केली होती. त्यामध्ये mumbai मधील बऱ्याच पथकांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये Mariaai Metpada govinda पथकाचा प्रथम क्रमांक आलेला आहे. तर त्यांना आपण हे सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करूया.